यंदा एक कोटी सत्तर लाख सदस्य करण्याचं उद्दिष्ट भाजपानं ठरवलंय. भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांची पत्रकार परिषदेत माहिती. एक कोटी सदस्य नोंदणीचा टप्पा भाजप कार्यकर्त्यांनी पार केलाय दानवे. भाजपानं सक्रिय सदस्य नोंदणी सुद्धा सुरू केली असून जो सक्रिय सदस्य असेल त्यालाच भाजपामध्ये पक्षाचे पदाधिकारी होता येईल, दानवे यांचं स्पष्टीकरण. जालना जिल्ह्यात आतापर्यंत भाजपच्या एकूण दोन लाख पंचवीस हजार तीनशे सदस्यांची नोंदणी पूर्ण, रावसाहेब दानवे. यंदा एक कोटी सत्तर लाख सदस्य करण्याचं उद्दिष्ट भाजपानं ठरवलं असल्याची माहिती भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी आज दिनांक चौदा रोजी शुक्रवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालन्यात निवासस्थानावर आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. एक कोटी सदस्य नोंदणीचा टप्पा भाजप कार्यकर्त्यांनी पार केला असल्याचं दानवे म्हणाले. भाजपानं सक्रिय सदस्य नोंदणी सुद्धा सुरू केली असून जो सक्रिय सदस्य असेल त्यालाच भाजपामध्ये पक्षाचे पदाधिकारी होता येईल असं दानवे यांनी स्पष्ट केलंय. एकोणीस फेब्रुवारीपर्यंत सदस्य नोंदणी केली जाईल असं म्हणत सदस्य नोंदणी संपल्यानंतर मंडल अध्यक्षांच्या निवडणुका, जिल्हाध्यक्ष आणि राज्याच्या अध्यक्षांची निवडणूक होणार असल्याचं दानवे म्हणाले. जालना जिल्ह्यात आतापर्यंत भाजपच्या एकूण दोन लाख पंचवीस हजार तीनशे सदस्यांची नोंदणी पूर्ण झाली असल्याचं देखील दानवे यांनी बोलताना म्हटलंय.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सदस्य नोंदणीची मोहीम चालू आहे आणि एक कोटी सत्तर लाख सदस्य करण्याचं उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये ठरवलं आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज बूथच्या रचनेप्रमाणे ते टार्गेट देण्यात आलेलं आहे आणि एक कोटीचा टप्पा अगोदरच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पार केलेला आहे. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आमचे कार्यकारी अध्यक्ष श्री रवी चव्हाण साहेब आज संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे. नांदेडला आज सकाळी बैठक आहे, दुपारी संभाजीनगरला आहे. सदस्य नोंदणीच्या आढाव्याबरोबरच सक्रिय सदस्याचा नोंदणी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं सुरू केलेली आहे आणि जो सक्रिय सदस्य असेल त्यालाच पक्षाचं पदाधिकारी होता येईल. आणि ही एकोणीस तारखेपर्यंतची मोहीम आहे. ही संपल्यानंतर मग मंडल अध्यक्षाच्या निवडणुका, मग जिल्ह्याच्या अध्यक्षाच्या निवडणुका आणि मग राज्याच्या अध्यक्षाची विधिवत निवडणूक पार पडणार आहे. त्याप्रमाणे आम्हाला जे टार्गेट दिलं होतं ते भोकरदन विधानसभा मतदारसंघाला होतं बासष्ट हजार आठशे वीस सदस्य करावं अशा प्रकारचं टार्गेट होतं. तर भोकरदननं सदुसष्ट हजार आठशेचा टप्पा पार केलेला आहे.
बदनापूरला चौऱ्याहत्तर हजार सहाशे दिलं होतं, छप्पन हजाराचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. जालन्याला सदुसष्ट हजाराचं टार्गेट होतं, एक्केचाळीस हजाराचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. घनसावंगीला सत्तर हजार टार्गेट आहे, बावीस हजार आम्ही आतापर्यंत सदस्य केलेले आहेत. आणि परतूरला एकाहत्तर हजार आठशेचा टप्पा होता, एकोणचाळीस हजार चारशे सदुसष्टचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. आणि साधारणतः टोटल दोन लाख पंचवीस हजार तीनशे सदस्य आतापर्यंत जालना जिल्ह्यामध्ये झालेले आहे. मला असं वाटतं की एकूणच या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जी पूर्वीची सदस्य संख्या होती त्यापेक्षा जास्त सदस्य आता झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार जरी राज्यात आलं असलं तर संघट सरकारबरोबर संघटनेचं काम सुद्धा तेवढ्याच गतीनं आता आज चालू आहे.